संपला. पंचमहाभूतांची अं, शेवटची रचना, त्याची आरती आहे. सावकाश सावकाश, एकमेकांनी धूप पडत नाही, हात सोडायचा आहे. आणि.
सोलापुरातील श्रीनिअंबा नृत्यालयाच्या वतीनं जागतिक निसर्ग संवर्धन दिनानिमित्त अठ्ठावीस जुलै रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी सात ते नऊ दरम्यान पंचमहाभूतांचा रुद्रावतार भरतनाट्यम नृत्य आविष्काराद्वारे सादर केला जाणार असल्याची माहिती श्रीनिवास काटवे यांनी दिली.
पंचमहाभूतांचा रुद्र अवतार हा पंचमहाभूतांवर आधारित आम्ही नृत्यनाटिका करतोय, ज्यामध्ये अं, पंचक्षेत्रलिंग कृती जे मुत्तु मुत्तुस्वामी दीक्षितार यांनी लिहिलेल्या अ, कृती आम्ही नृत्यातून सादर करतोय. अम, त्यानंतर अम, संदीप रानडे अ, सरांनी लिहिलेले पंच पंचमहाभूतांचे अ, हिंदुस्थानी रागातील काही कंपोजिशन्स आम्ही अ, नृत्यातून करतोय आणि त्यामध्ये आम्ही पंचमहाभूतांना आपण अ, पंचमहाभूतांना आपण कसं अ, प्रोटेक्ट करू शकतो आणि त्यांचं रक्षण करू कसं करू शकतो ह्या याबद्दल आम्ही त्यामध्ये दाखवणार आहोत.
पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पंच दर्शवण्यासाठी दीडशे महिला कलाकार असा हा आगळावेगळा नृत्य आविष्कार सादर करणार आहेत. या कार्यक्रमास सोलापूरकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन अंबिका काटवे यांनी केले.
तर ह्या कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये होणार आहे ट्वेंटी एट ऑफ जुलै संध्याकाळी सात वाजता. तर पाहायला विसरू नका. आम्ही शंभर मुलं अ, कलाकार इथं सादर करतोय पंचमहाभूतांचं रुद्रावतार. आमच्यासोबत आणि दहा आई पण आहे मदर अँड चाइल्डच्या डान्समध्ये. तर नक्की पाहायला या पंचमहाभूतांचा रुद्रावतार.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे दोघंही जीव तोडून आपल्याला शिकवतात. खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन करतो yes news Marathi च्या माध्यमातून. आणि जो काही आपला परफॉर्मन्स होणार आहे त्याला देखील मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांचे परफॉर्मन्स मस्त झालेत. आम्ही ब्रह्मांड फिरून आल्यासारखं वाटलं आम्हाला. सगळे पंचमहाबुद्ध आणि त्यांचे जे काही तुम्ही वेगवेगळे क्रिएशन दाखवले त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन, आभार.
रागद्वेषस्य शांत चेहरा आता.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.